मशीन लॉन्च केलेला आहे. दहा एच पीचं Kama engine with self start, easy turning system या सर्व गोष्टी आपण या मशीनमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. सर्व या गोष्टींचा विचार करून आपण मॉडिफाय केलेला आहे, लॉन्च केलेला आहे. पहिल्या मशीनपेक्षा जबरदस्त मशीन लॉन्च केलेला आहे. आले, ऊस, हळद यामध्ये आपण चिखलणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पॉवर विडर सुद्धा काम करतंय आणि आपला बॅक रोटर सुद्धा काम करतंय. असा सर्व विचार करून कंबाईन मध्ये हे मशीन आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. आले, ऊस, हळद ज्यांना भर लावण्यासाठी बॅक रोटर पाहिजे होता त्यांच्यासाठी हे पॉवरफुल मशीन आहे. हे पॉवरफुल मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. यामध्ये बघू शकता की कशा प्रकारे एक प्रकारे हा फॉरवर्ड आपलं हे मशीन चालत आहे आणि त्यानंतर फॉरवर्ड मध्ये चालल्यामुळे त्याची खुरपणी आहे ते कशा प्रकारे करते ते सुद्धा बघू शकता. आणि यामध्ये रिव्हर्स सुद्धा चालतोय आणि फॉरवर्ड सुद्धा चालतोय. चांगल्या प्रकारे आपण हे मॉडिफाय केलेलं मशीन आहे. ॲग्रीनीरचा बॅक रोटर दहा H P diesel engine Kama series Kama engine आपण जोडलेलं आहे या मशीनला. बघू शकता कशा प्रकारे काम करतंय. फॉरवर्डने आता आलो, आता आपण त्याच त्याच रो मध्ये आपण पुन्हा रिव्हर्स येतोय. शेतकरी मित्रांनो बघू शकता ॲग्रीनीरचं मशीन हे पॉवरफुल आहे, पॉवरफुल मशीन, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. टॅगलाईन कुणी चोरू शकत नाही, कारण जे हाय ते हाय, नाय ते नाय. हे बघू शकता फॉरवर्डने गेलो, आता आपण रिव्हर्सने येत आहे. कशा प्रकारे रिव्हर्सने आपला बॅक रोटर चालत आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांची इच्छा होती की त्यामध्ये आपल्याला बॅक रोटर लॉन्च करा, बॅक रोटर लॉन्च करा. त्यांच्या इच्छेसाठी आपण हा बाय बॅक रोटर आहे तो लॉन्च केलेला आहे. agrineer back rotor दहा H P diesel engine Kama series टॉपचं machine आणलेलं आहे. आपण टॉपचंच विकतो आणि आपण टॉपच्याच मशीन आणतो. यामध्ये बघू शकता याला आपण शेतकरी बांधवा फ्री डेमो, फ्री डिलिव्हरी सोबत अटॅचमेंट सर्व काही आपण देतो. त्यामुळे शेतकरी बांधव मित्रांनो आपला हा बॅक रोटर कशा प्रकारे काम करतोय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. कारण agrineer ही कंपनी क्वालिटी मशीन विकते, कारण agrineer कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. कशा प्रकारे माती उचलून टाकतंय, कशा प्रकारे भर टाकतंय लाईव्ह बघू शकता. हे जे पीक आहे याचं सोयाबीन काढलेलं आहे, ज्या की ही आपली सरी पाडलेली आहे. कशा प्रकारे काम करते बघू शकता ॲग्रीनीरचा बॅक रोटर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल agrineer agro machinery सातारामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आपल्या शेतकरी बांधवांची इच्छा होती, त्यासाठी आपण आपला ॲग्रीनीरचा बॅक रोटर लॉन्च केलेला आहे. यामध्ये बघू शकता आपला बॅक रोटर जो की आपला फॉरवर्ड सुद्धा चालतो, बॅकवर्ड सुद्धा चालतो आणि याला तीन फॉरवर्ड तीन रिव्हर्स असे गिअर दिले आहेत. या व्हिडिओमध्ये या बॅक रोटरची संपूर्ण माहिती, लाईव्ह डेमो कशा प्रकारे चालतंय या संपूर्ण गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, या मशीनबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. या मशीनला बघू शकता की दहा एच पीचं डिझेल इंजिन, जे की आपल्या कामा इंजिनमध्ये, कामा सिरीजमध्ये आपण इंजिन दिलेलं आहे. बऱ्याच दिवस आपल्या शेतकरी बांधवांची इच्छा होती की आपल्याला बॅक रोटर पाहिजे, बॅक रोटर पाहिजे. पहिला आपला जो बॅक रोटर होता त्याच्यामध्ये थोडंसं मॉडिफाय करून त्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना इझी करून हे आपण लॉन्च केलेलं आहे. त्यानंतर बघू शकता, तुम्हाला मी गिअरची थोडीशी माहिती देतो. या मशीनला तीन फॉरवर्ड आणि तीन रिव्हर्स असे गिअर आहेत. यामध्ये बघू शकता हा फॉरवर्ड आणि रिव्हर्स टाकण्यासाठी आपला हा रेडमध्ये दिलेला आहे. आणि बघू शकता हे ड्राईव्हचे जे काही गिअर आहेत, जे तीन तीन गिअर मी तुम्हाला बोललो, तर हे तीन गिअर यामध्ये आपण दिलेले आहेत. त्यानंतर बघू शकता की आपला हँडल सुद्धा आपण असं सुद्धा ऍडजस्ट करू शकतो, वन एटी मध्ये थ्री सिक्स्टी मध्ये फिरवू शकतो. त्यामध्ये बघू शकता जर तुम्हाला जर हाईटनं जर ऍडजस्ट करायचं असेल तर तो सुद्धा आपण नॉब दिलेला आहे. याच्यामध्ये बघू शकता हा नॉबच्या मदतीने आपण आपला जो हँडल आहे तो सुद्धा ऍडजस्ट करू शकतो. त्यानंतर बघू शकता हे जो आपला जो काय आपली खासियत आहे आपल्या ॲग्रीनीरची, की आपल्या प्रत्येक मशीनला आपला जो सेफ्टी क्लच जो म्हणतो, ज्यावेळी आपला हा लिव्हर सुटतो त्यावेळी आपलं हे मशीन थांबतं. त्यामुळे आपल्या ज्या पॉवर वीडर सारखं आपल्या बॅक रोटरला सुद्धा आपण ही अटॅचमेंट दिलेली आहे. आणि आपला हा आहे तो क्लच, हा क्लच सुद्धा आपण कशा प्रकारे आपण मॉडिफाय केला आहे बघू शकता मेटलमध्ये. अशा प्रकारे आपण जे रोटरला सुद्धा गिअर दिलेले आहेत, पलीकडे बघू शकता की आपलं रोटर जे गिअर आहे ते राईट साईडला दिलेले आहेत आणि आपले जे चाकाचा गिअर आहे तो तिकडे आपल्या डाव्या साईडला दिलेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण विचार करून हे आपण मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी मॉडिफाय केलेलं आहे. यामध्ये बघू शकता कामा इंजिन म्हटलं की तुम्हाला तो स्कॅनर बघायचा असतो, त्यानंतर इंजिनचा सिरियल नंबर बघायचा असतो, तो सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघू शकता की अशा प्रकारे हे कामा सिरीजमध्ये इथं बघू शकता, इथं कामा लिहिलेलं आहे. कामा सिरीजमध्ये बघू शकता हा स्कॅनर तुम्ही म्हणता, हा स्कॅनर सुद्धा आहे, ज्याला आपण क्यू आर म्हणतो, तर क्यू आर सुद्धा आपण दिलेला आहे. आणि या मशीनची अजून एक खासियत आहे, ते म्हणजे या मशीनला आपण सेल्फ स्टार्ट दिलेला आहे. चावीवर हे मशीन चालू होणार आहे, नाही की तुम्हाला रशी ओढायची आहे, तुम्ही रशी सुद्धा ओढू शकता. यामध्ये बघू शकता आपण ही रिकॉलची अटॅचमेंट सुद्धा दिलेली आहे आणि आपण चावी सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे मशीन चालवायला पण सोपं आहे आणि आपल्याला चालू करायला जो आपल्या शेतकरी बांधवांना त्रास होत होता तो त्रास आता काहीच होणार नाही. या मशीनमध्ये बघू शकता ऊस, आलं, हळद या कोणत्याही आपलं जे पीक आहे त्याला भर घालण्यासाठी, उचलून भर घालण्यासाठी, माती ही करण्यासाठी हे मशीन बेस्ट आहे. यामध्ये हे मशीन कशा प्रकारे चालतंय याचं सुद्धा लाईव्ह डेमो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, कशा प्रकारे उचलून भर टाकतंय. आता कालच या ठिकाणी पाऊस पडलेला आहे, सोयाबीन काढलेलं आहे या पिकामध्ये आणि या शेतामध्ये मी लाईव्ह डेमो देणार आहे.
घात आल्यानंतर मी ऊसामध्ये सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला देणार आहे. तर यामध्ये सोयाबीनमध्ये किंवा ह्या शेतामध्ये कशा प्रकारे चालते याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओमध्ये बघूया. या मशीनची अजून एक खासियत आहे की या मशीनचे तुम्ही टायर बघू शकता की चांगल्या दर्जाचे टायर भारतातला कधीच तुम्ही बघितला असेल की भारतामध्ये असा बॅक रोटर तुम्ही बघितला नसेल, असे आपण हे बॅक रोटर बनवलेला आहे. टायर सुद्धा बघू शकता, हे टायर चांगल्या क्वालिटीचे आपण टायर दिले आहेत. असं टायर तुम्ही कुठेच बघितला नसेल. पलीकडे जो फोटो आहे त्या फोटोमध्ये बघू शकता की आपण टायर कसे दिले आहेत. यामध्ये मशीनची अजून एक खासियत आहे ती म्हणजे या मशीनला आपण इझी टर्निंग सिस्टीम दिलेली आहे, जे की तुम्हाला मी चालवताना दाखवतो की कशा प्रकारे ते टर्निंग होतंय. यामध्ये या मशीनच्या मदतीने आपण भर तर लावू शकतोच, तर त्यासोबत यामध्ये खुरपणी सुद्धा करू शकतो आणि आपली भर सुद्धा लावू शकतो. म्हणजे याला दोन प्रकारचे आपण ब्लेड दिलेले आहेत. ब्लेडचा सेट आहे तो दोन वेगवेगळे सेट दिलेले आहेत, जे की आपण खुरपणी सुद्धा करू शकतो आणि दुसरा जो आपला ब्लेडचा सेट आहे त्याच्या मदतीने आपण आपली भर लावू शकतो. अशा प्रकारे हा संपूर्ण विचार करून त्यामध्ये चिखलणी सुद्धा करू शकतो आणि आपली बाकीची कामं सुद्धा करू शकतो. त्यामध्ये बॅक रोटर भर लावू शकतो. ही संपूर्ण विचार करून हे मशीन आपण मॉडिफाय केलेलं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या मशीनचा लाईव्ह डेमो आपण पाहूया कशा प्रकारे आपलं मशीन चालतंय. शेतकरी मित्रांनो लाईव्ह डेमो मध्ये मशीन चालू करण्यापासून ते पूर्ण तुम्हाला मी दाखवणार आहे. या मशीनची अजून एक खासियत सांगतो की हे फॉरवर्ड सुद्धा चालतं आणि रिव्हर्स सुद्धा चालतं. पहिल्यांदा आपण फॉरवर्डनं जाणार आहे, त्यामध्ये खुरपणी करणार आहे आणि त्यानंतर रिव्हर्सनं ज्यावेळी येणार आहे त्यावेळी आपली भर सुद्धा लावणार आहे. म्हणजे एका वेळी दोन कामं कशा प्रकारे करते लाईव्ह बघा. मशीन सेल्फ स्टार्ट करण्यापासून ते सगळं दाखवणार आहे. चला मशीन आपण चालू करूया. बघू शकता मशीन आपलं चालू झालेलं आहे. त्यानंतर आपण मशीन हे फॉरवर्डनं चालवणार आहे. त्यामध्ये आपली खुरपणी कशा प्रकारे करते ते बघूया आणि त्यानंतर आपण रिव्हर्स येऊया. यामध्ये बघू शकता की हे आपलं हे सोयाबीनचं शेत आहे, तरी सुद्धा कशा प्रकारे हे काम करतंय. आपला ॲग्रीनियरचा बॅक रोटर आहे, कशा प्रकारे आपला फॉरवर्ड चालल्यानंतर एक प्रकारे हे खुरपणी म्हणू शकतो, जे की आपल्या पॉवर विडरचं जे काम आहे ते करतंय. बघू शकता कशा प्रकारे काम करतंय. त्यानंतर आपण जे रिव्हर्स येणार आहे त्यावेळी आपली भर लावणार आहे, ते सुद्धा कशा प्रकारे लावतंय ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ॲग्रीनियरचा पॉवर विडर आहे, हा पॉवरफुल मशीन लॉन्च केलेला आहे. दहा एच पीचं काम engine with self start, easy turning system, या सर्व गोष्टी आपण या मशीनमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. सर्व या गोष्टींचा विचार करून आपण मॉडिफाय केलेला आहे, लॉन्च केलेला आहे. पहिल्या मशीनपेक्षा जबरदस्त मशीन लॉन्च केलेला आहे. आले, ऊस, हळद यामध्ये आपण चिखलणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पॉवर विडर सुद्धा काम करतंय आणि आपला बॅक रोटर सुद्धा काम करतंय. असा सर्व विचार करून कंबाईन मध्ये हे मशीन आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. आले, ऊस, हळद ज्यांना भर लावण्यासाठी बॅक रोटर पाहिजे होता त्यांच्यासाठी हे पॉवरफुल मशीन आहे. हे पॉवरफुल मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. यामध्ये बघू शकता की कशा प्रकारे एक प्रकारे हा फॉरवर्ड आपलं हे मशीन चालत आहे. त्यानंतर फॉरवर्ड मध्ये चालल्यामुळे ते जे खुरपणी आहे ते कशा प्रकारे करते ते सुद्धा बघू शकता. आणि यामध्ये रिव्हर्स सुद्धा चालतोय आणि फॉरवर्ड सुद्धा चालतोय.
चांगल्या प्रकारे आपण हे मॉडिफाय केलेलं मशीन आहे. ॲग्रीनीरचा बॅक रोटर दहा H P diesel engine Kama series Kama engine आपण जोडलेलं आहे या मशीनला. बघू शकता कशा प्रकारे काम करतंय आणि मशीन अतिशय इझी चालत आहे. यामध्ये बघू शकता कोणत्याही प्रकारचा व्हायब्रेशनचा त्रास नाही. इझी इझी मध्ये आपलं हे मशीन चालत आहे. हे बघू शकता कशा प्रकारे सकाळी या शेतामध्ये पाऊस पडलेला आहे तरी सुद्धा कशा प्रकारे हे चालते बघू शकता. ही माती ओली आहे, वाळक्या मातीमध्ये ह्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स देणार आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे की गातीवर कशा प्रकारे मशीन चालतं. यानंतर आपण आहे त्या ट्रॅकमध्ये आता रिव्हर्स येणार आहे. रिव्हर्स मध्ये कसं चालतंय ते सुद्धा बघू शकता. फॉरवर्डने आता आलो, आता आपण त्याच त्याच रो मध्ये आपण पुन्हा रिव्हर्स येतोय. शेतकरी मित्रांनो बघू शकता ॲग्रीनीरचं मशीन हे पॉवरफुल आहे, पॉवरफुल मशीन, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. टॅगलाईन कुणी चोरू शकत नाही, कारण जे हाय ते हाय, नाय ते नाय. हे बघू शकता फॉरवर्डने गेलो, आता आपण रिव्हर्सने येत आहे. कशा प्रकारे रिव्हर्सने आपला बॅक रोटर चालत आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांची इच्छा होती की त्यामध्ये आपल्याला बॅक रोटर लॉन्च करा, बॅक रोटर लॉन्च करा. त्यांच्या इच्छेसाठी आपण हा बाय बॅक रोटर आहे तो लॉन्च केलेला आहे. agrineer back rotor दहा H P diesel engine Kama series टॉपचं machine आणलेलं आहे. आपण टॉपचंच विकतो आणि आपण टॉपच्याच मशीन आणतो. यामध्ये बघू शकता याला आपण शेतकरी बांधवा फ्री डेमो, फ्री डिलिव्हरी सोबत अटॅचमेंट सर्व काही आपण देतो. त्यामुळे शेतकरी बांधव मित्रांनो आपला हा बॅक रोटर कशा प्रकारे काम करतोय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. कारण agrineer ही कंपनी क्वालिटी मशीन विकते, कारण agrineer कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. या सोयाबीनच्या पिकामध्ये ते भर घालत आहे. ऊसाच्या पिकामध्ये कशा प्रकारे चालतंय ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, कारण क्वालिटी मशीन आहे, हे कशा प्रकारे चालते तुम्ही लाईव्ह बघू शकता. आणि आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो. आपल्या agrineer कंपनीची खासियत अशी आहे की आपण लाईव्ह डेमो देतो. बाकीच्या कंपनी तुम्हाला लाईव्ह डेमो देत नाहीत, व्हिडिओ दाखवतात, पण आपली कंपनी अशी आहे लाईव्ह डेमो सुद्धा देते. शेतकरी बांधवांना लाईव्ह डेमो मध्ये सगळे प्रश्न क्लिअर होतात. मशीन हे टॉपचं आहे, चांगल्या प्रकारे काम करते. कशा प्रकारे काम करते बघू शकता. पहिल्यांदा आपण पुढं फॉरवर्डनं नेलं, त्यानंतर रिव्हर्स आणलं. बघू शकता आपण हँडल आता ऍडजस्ट केला, त्यानंतर पुन्हा एकदा हे मशीन चालू झालेलं आहे.
चांगल्या दर्जाच्या मशीनी आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देत असतो. Agrineer ही कंपनी कशा प्रकारे काम करते शेतकरी मित्रांनो, पॉवर विडर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. हा बॅक रोटर तुम्हाला खरेदी करायचा असेल तरी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. कोणतंही ॲग्रिकल्चर मशीन असेल, कोणतंही ॲग्रिकल्चर मशीन खरेदी करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. कशा प्रकारे माती उचलून टाकतंय, कशा प्रकारे भर टाकतंय लाईव्ह बघू शकता. हे जे पीक आहे याचं सोयाबीन काढलेलं आहे, जे की ही आपली सरी पाडलेली आहे. कशा प्रकारे काम करते बघू शकता ॲग्रीनीरचा बॅक रोटर. शेतकरी मित्रांनो, Agrineer ही कंपनी तुम्हाला चांगल्या दर्जाच्या मशिनरी देते. यामध्ये बघू शकता कामा इंजिन आहे, फॉरवर्ड आणि रिव्हर्स असं दोन्हीमध्ये हे मशीन चालतं. ॲग्रीनीरचा बॅक रोटर कशा प्रकारे चालतो याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला दिलं. यामध्ये पहिल्यांदा आपण फॉरवर्ड गेलो, ज्यामध्ये आपली खुरपणी झाली. त्यानंतर आपण रिव्हर्स आलो, ज्यामध्ये आपली भर सुद्धा लागली. अशा प्रकारे दोन्ही बघू शकता. हे लाईव्ह पूर्ण दाखवा की कशा प्रकारे ते मशीन माती उकरत उकरत गेले. त्यानंतर आपले गवत पहिल्यांदा त्यांना गवत काढलं आणि ज्यावेळी रिव्हर्स ज्यावेळी आलं त्यावेळी त्यांना आपली जे भर लावायचे जे म्हणतो ते भर लावायचं त्यांना काम केलेलं आहे. बघू शकता कामा इंजिन मध्ये दिलेलं आहे इंजिन, हाय क्वालिटीचं इंजिन आपण या मशीन सोबत देणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि Agrineer ही कंपनी क्वालिटी मशीन आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देते, सोबत सबसिडीची पूर्ण प्रोसेस ही कंपनी करते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे कशा प्रकारे आपली कंपनी काम करते यामुळे याचा तुम्हाला अंदाज आला असेल. हे मशीन तुम्हाला आवडलं असेल किंवा जर हे मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि आपल्या घरापर्यंत हे मशीन मागवा. किंवा जर तुम्हाला ह्या मशीनचा लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीमध्ये या. आपली कंपनी आहे agrineer agro machinery साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना शाहूनगर शेंद्रे या ठिकाणी आपली कंपनी आहे. यामध्ये आल्यानंतर तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवल्यानंतर तुम्ही सहज आले येऊ शकता आणि आल्यानंतर तुम्हाला आम्ही लाईव्ह डेमो देऊ. लाईव्ह डेमोमध्ये तुम्ही पुन्हा एकदा बघा की कशा प्रकारे हे मशीन काम करतंय, आपल्या शेतामध्ये कशा प्रकारे हे कामाला येईल, हा विचार करून मग तुम्ही घ्या. आणि हे मशीन खरेदी करण्यासाठी नक्की स्क्रीनवर नंबर त्यावर संपर्क करून आपल्या Agrineer कंपनी नक्की भेट द्या. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.